नमस्कार मंडळी, मायबोली मराठी News या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तुम्ही कधी असा विचार केला आहे का की काही लोक जसजसे वयस्कर होतात तसतसे ते अधिक एकटे का पडतात, तर काही जण मात्र प्रेम आणि नात्यांनी वेढलेले राहतात. हे फक्त सुरकुत्या किंवा मग वय वाढल्यामुळे येणाऱ्या थकव्याबद्दल नाही आहे. जसजसं आपलं वय वाढतं तसतसे आपल्या सर्वांमध्ये काही लहान आणि नकळत अशा सवयी लागतात, ज्या लोकांना शांतपणे आपल्यापासून दूर ढकलू शकतात, नाती खराब करू शकतात आणि आयुष्य गरजेपेक्षा जास्त कठीण बनू शकतं. सर्वात भीतीदायक गोष्ट म्हणजे आपल्यापैकी बहुतेकांना हे कळतही नाही की आपण त्या सवयींना बळी पडलो आहोत, जोपर्यंत खूप उशीर झालेला नसतो. पण चांगली बातमी ही आहे की तुम्ही या सवयी बदलू शकता आणि हा व्हिडिओ तुम्हाला ते कसे करायचे हे सुद्धा सांगणार आहे मी. आज आपण त्या वाईट सवयींबद्दल बोलणार आहोत ज्याबद्दल कोणीही बोलत नाही. त्या सवयी ज्या तुमच्या आयुष्यात नकळतपणे येतात आणि तुमचा आनंद, आरोग्य आणि इतरांसोबतची जवळीक हिसकावून घेतात. तुम्ही भेटणार आहात सुधाताईंना, एका 71 वर्षीय निवृत्त ग्रंथपाल, ज्यांची कथा हे उघड करेल की या सवयींनी त्यांच्या आयुष्यामध्ये कसा शिरकाव केला आणि त्यांनी हे सर्व कसं बदललं. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत का पाहायला हवा? कारण आम्ही अशा 7 आश्चर्यकारक सापळ्यांबद्दल बोलणार आहोत जे कदाचित तुम्हाला आणि तुमच्या प्रिय व्यक्तीला प्रभावित करत असतील. सोबतच त्यातून मुक्त होण्यासाठी सोपे आणि व्यावहारिक उपायही सांगणार आहे. सातवा मुद्दा तर तुम्हाला धक्का देईल. हा तो मुद्दा आहे ज्याकडे बहुतेक लोक दुर्लक्ष करतात जोपर्यंत त्यांचे नुकसान मोठे होत नाही. आणि व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला एक आव्हान मिळेल जे आजपासून तुमचे आयुष्य बदलू शकते. या सवयी कशा ओळखाव्यात, गमावलेली नाती कशी पुन्हा तयार करावीत आणि पश्चातापाऐवजी उद्देशाने आयुष्य कसं जगावं हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर तुम्हाला कधी एकटेपणा, अडकल्यासारखं वाटलं असेल किंवा तुम्हाला काय मागे खेचत आहे हे जाणून घेण्याची उत्सुकता असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. लाईक बटन दाबा, सबस्क्राईब करा आणि आता चला सुरुवात करूया, कारण तुम्ही जितका जास्त वेळ लावाल बदल करण्यासाठी तितकेच कठीण होईल. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मी शिफारस करते की तुम्ही सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल सक्रिय करा, जेणेकरून तुम्ही कोणताही व्हिडिओ चुकवणार नाही. तुमचा पाठिंबा माझ्यासाठी फार महत्त्वाचा आहे आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही एक लाईक नक्की करा. त्याचबरोबर शेअर करून ही मौल्यवान माहिती पसरवण्यासाठी माझी मदत करा. जर तुम्हाला या व्हिडिओचा विषय आवडला असेल तर कृपया कमेंट बॉक्समध्ये विषय आवडला आहे असं लिहा, जेणेकरून मी तुमच्यासाठी अधिक चांगले व्हिडिओ बनवू शकेल. चला तर मग जास्त वेळ न घेता लगेच सुरुवात करूया. नंबर 1 वरती आहे खूप जास्त नकारात्मक किंवा टीकाखोर बनणं. सुधाने कधी कल्पनाही केली नव्हती की ती नकारात्मकता बाळगणारी व्यक्ती बनेल. ती नेहमी स्वतःला एक अशी व्यक्ती समजत होती जी आपले मत स्पष्टपणे मांडते आणि आपल्या सभोवतालच्या लोकांशी प्रामाणिकपणे राहते.
पण जसजशी वर्षे सरत गेली तसतसं त्यांना स्वतःमध्ये काहीतरी बदल असल्याचं जाणवलं. सुरुवातीला ते अगदी सूक्ष्म होते, फक्त एक लहानसा उसासा किंवा एखादी छोटी तक्रार. पण हळूहळू ते तिच्या स्वभावाचा एक भाग बनले, ज्याकडे ती दुर्लक्ष करू शकत नव्हती. सकाळची सुरुवात वाढत्या वयाच्या दुखण्याने आणि वेदनांनी व्हायची आणि ती स्वतःशीच म्हातारपणाबद्दल कुरकुर करायची. ही एक साधी कुरकुर होती, नाही का? तरीही लवकरच ते तिच्या दिवसाच्या इतर भागांमध्येही पसरलं. ती बातम्या पाहायची आणि प्रत्येक बातमीसोबत तिची चिडचिड वाढत जायची. जगाच्या स्थितीबद्दल तिला प्रचंड असहाय्यता आणि राग यायचा. आणि जेव्हा ती तिच्या तरुण नातेवाईकांशी बोलायची तेव्हा तिचे शब्द धारदार व्हायचे. आमच्या काळात लोकांमध्ये जास्त आदर होता, ती डोळे फिरवत म्हणायची. जणू काही तरुण पिढी तिच्या पिढीला अपयशी ठरवत आहे. सुरुवातीला याचा तिच्या नात्यांवरती काय परिणाम होत आहे हे तिच्या लक्षातच आलं नाही. तिला वाटलं की मी फक्त प्रामाणिक मतं आहेत आणि बरोबर ते मी मांडते. पण हळूहळू संभाषणे लहान होऊ लागली. मित्रांनी खोलवरच्या चर्चा टाळायला सुरुवात केली. त्यांना माहिती होतं की काही विषय काढले की पुन्हा एकदा तिच्या तक्रारी सुरू होतील. तिची नातवंड, जी कधी काळी तिला भेटायला उत्सुक असायची, ती सुद्धा आता तिच्यासोबत वेळ न घालवण्यासाठी कारणे देऊ लागली. सुधाला त्यावेळी जे दिसत नव्हतं ते म्हणजे तिच्या नकारात्मकतेचा हळूहळू होणारा परिणाम. तुमची नकारात्मकता कितीही न्याय्य असली तरीही कोणालाही संभाषण संपल्यावर पूर्वीपेक्षा वाईट वाटायला आवडत नाही. आणि सत्य हे आहे की नकारात्मकता वजनाप्रमाणे लोकांना खाली खेचते, ज्यामुळे ते जवळ येण्याऐवजी दूर जातात. वास्तविकता ही आहे की टीकेच्या चक्रामध्ये अडकणं सोपं आहे. जेव्हा आपल्या सभोवतालचं जग बदलतं तेव्हा आयुष्य जबरदस्त वाटू शकतं, विशेषतः जेव्हा गोष्टी नेहमीच समजत नाही किंवा सोयीस्कर वाटत नाही. आपलं शरीर पूर्वीसारखं काम करत नाही. एकेकाळी सहज वाटणाऱ्या गोष्टी, जसं की खरेदी करणं, गाडी चालवणं किंवा अगदी स्मार्टफोन वापरणं, अचानक त्रासाचं कारण बनू शकतात. याबद्दल बोलल्याने आराम वाटू शकतो, पण जेव्हा नकारात्मकता तुमचा स्थायी भाव बनते तेव्हा ती तुमच्या भावनांवरती प्रक्रिया करण्याचं साधन न राहता तुम्हाला वेगळे पाडणारी ढाल बनते. मग ही ऊर्जा नक्की कशी बदलायची? तुमची संभाषणे सकारात्मकतेने सुरू करण्याचा प्रयत्न करा. तक्रारी करण्याऐवजी कृतज्ञतेने सुरुवात करण्याचा विचार करा. आज सकाळी उठल्यावर छान वाटेल किंवा काल सूर्यास्त खूप सुंदर होता, हे तुमच्या दैनंदिन विचारांचा भाग बनू शकतं. सकारात्मक ऊर्जेमध्ये पसरण्याची शक्ती असते. ती चुंबकीय असते. लोक अशा लोकांकडे आकर्षित होतात जे त्यांना उचलून धरतात, खाली खेचत नाही. आणि जेव्हा तुम्हाला तक्रार करायचीच असेल तेव्हा मर्यादा ठरवा. स्वतःला तुमच्या त्रासाबद्दल बोलण्यासाठी काहीतरी मिनिटं द्या आणि नंतर अधिक रचनात्मक गोष्टींकडे वळा. टीकेपेक्षा जिज्ञासा अधिक शक्तिशाली आहे. प्रश्न विचारा, विशेषतः ज्या गोष्टी तुम्हाला समजत नाही त्याबद्दल. तुमच्या नातवंडांना आवडणाऱ्या गोष्टी, मग ते एखादे ॲप असो किंवा गेम असो, त्याला नाकारण्याऐवजी मला याबद्दल अधिक सांग असं म्हणण्याचा प्रयत्न करा. यामुळे आपले संबंध निर्माण होतात त्यांना दूर ढकललं जात नाही. जेव्हा सुधाने हे छोटे बदल करायला सुरुवात केली, सकारात्मकतेने सुरुवात करणं, तिच्या नातवंडांच्या जीवनामध्ये खरा रस दाखवणं आणि अधिक कृतज्ञता व्यक्त करणं, तेव्हा तिला एक उल्लेखनीय बदल जाणवला. संभाषणे जास्त काळ टिकू लागली, लोक तिच्याशी पुन्हा मनमोकळेपणाने बोलू लागले आणि हळूहळू गमावलेली नात्यांची ऊब परत येऊ लागली. तिने जे वेदनादायकपणे शिकले होते ते की तुम्ही जगामध्ये जी ऊर्जा देता तीच ऊर्जा तुम्हाला परत मिळते. जर तुम्हाला नातेसंबंध हवे असतील तर तुम्हाला ते द्यावे लागतील आणि याची सुरुवात तुम्ही कसे बोलता, तुम्ही जगता कसे वावरता आणि तुम्ही जगाकडे कसे पाहता यावर अवलंबून असतं. दुसरी गोष्ट आहे वैयक्तिक स्वच्छता आणि दिसण्याकडे दुर्लक्ष करणं. एक काळ होता जेव्हा सुधाला नटायला मुरडायला खूप आवडायचं. तिला तिच्या दिसण्याचा खूप अभिमानही होता. ती नेहमी योग्य पोशाख निवडायची, व्यवस्थित मेकअप करायची आणि घराबाहेर पडण्यापूर्वी तिचे केससुद्धा व्यवस्थित आहेत की नाही याची ती खात्री करायची. तिच्याकडे सुंदर कपड्यांचा संग्रह होता, प्रत्येक रंगाचे ब्लाऊज होते आणि तिचा एक खास परफ्यूमही होता जो ती आत्मविश्वासाने लावायची. पण जसजशी वर्षे सरत गेली तसतसं काहीतरी बदलू लागलं. याची सुरुवात लहान गोष्टींपासून झाली. केसांची अपॉइंटमेंट टाळणं किंवा स्टायलिश कपड्यांऐवजी आरामदायक सैल कपडे निवडणं. ती स्वतःला विचारू लागली, कशाला हे सगळं करायचं? आता मला कोणालाही प्रभावित करायचं नाहीये. कालांतराने ती दिवसभर घरातल्या कपड्यांमध्येच राहू लागली आणि क्वचितच आरशात पाहायची. तिने स्वतःला समजावले की याने काही फरक पडत नाही, पण खोलवर तिच्या आत काहीतरी बदल होत होते. तिला वेगळे वाटू लागत होते आणि हे इतर लोक तिच्याकडे कसे पाहतात याबद्दल नव्हतं, तर तीच स्वतः स्वतःकडे कशी पाहते याबद्दल होतं. सुधाच्या लक्षात येऊ लागलं की लोक तिच्याशी कसे वागतात. अनोळखी लोक जे पूर्वी तिच्या चमकदार कपड्यांवरून तिची प्रशंसा करायचे, ते आता तिच्याकडे नजर वर करूनही पाहत नसत. ज्या मैत्रिणी तिला जेवायला किंवा चित्रपटाला बाहेर बोलवायच्या, त्यांनी आता तिला कमी वेळा बोलावणं सुरू केलं होतं. जेव्हा सुधा तिचे जुने फोटो पाहायची तेव्हा तिला त्यातील उत्साही स्त्रीला ओळखणंही कठीण जायचं. ती कुठे गेली होती? त्या स्त्रीचे काय झाले जिच्यातून आनंद आणि आत्मविश्वास ओसंडून वाहत होता? सत्य हे होते की आपण जगासमोर स्वतःला कसे सादर करतो याचा परिणाम केवळ इतर आपल्याबद्दल काय विचार करतात यावर होत नाही, तर आपण स्वतःबद्दल काय विचार करतो यावरही होतो. वैयक्तिक दिसणं हे गर्विष्ठपणाबद्दल नाही, तर आत्मसन्मानाबद्दल आहे. तुम्ही कोणत्याही वयामध्ये असाल, तुम्ही जी व्यक्ती आहात तिचा आदर करण्याबद्दल आहे. हे स्वतःसाठी उभं राहण्याबद्दल, आपल्या शरीरामध्ये चांगले वाटण्याबद्दल आणि मी स्वतःच महत्त्वाची आहे असं म्हणण्याबद्दल आहे. हे कसं बदलायचं? लहान, व्यवस्थापित करण्यायोग्य पावलांनी सुरुवात करा. जरी तुम्ही कुठेही बाहेर जात नसाल तरी कपडे बदला. ते डिझायनर कपडे असण्याची गरज नाही, फक्त स्वच्छ, व्यवस्थित बसणारे कपडे जे तुम्हाला आरामदायक आणि चांगले वाटायला लावतील. आंघोळ करणं, केस विंचरणं, नखे कापणं या लहान काळजीच्या कृती स्वतःला एक शक्तिशाली संदेश देतात. मी या प्रयत्नांसाठी पात्र आहे. तुम्हाला आवडणारी एखादी गोष्ट परिधान करणं जी तुम्हाला आनंद देते, ती तुमचा उत्साह वाढवू शकते. परफ्यूमचा एक छोटा फवारा किंवा दागिन्यांचा आवडता सेट यासारखे लहान तपशील खूप फरक करून जातात. ते तुम्हाला आठवण करून देतात की तुम्ही कोण आहात, तुम्ही नेहमीच कोण होता आणि तुम्ही अजूनही कोण बनत आहात. जेव्हा सुधाने या साध्या सवयींकडे पुन्हा लक्ष द्यायला सुरुवात केली, केस विंचरणं, तिचा आवडता ब्लाऊज घालणं आणि अगदी थोडीशी लिपस्टिक लावणं, तेव्हा तिला काहीतरी जादुई घडताना दिसलं. तिला हलके, अधिक आत्मविश्वासपूर्ण आणि हो, अगदी सुंदर वाटू लागले. जणू काही तिला वाटले होते की तिने गमावलेली उत्साही स्त्री शांतपणे परत येत आहे, केवळ इतरांच्या डोळ्यातच नाही तर तिच्या स्वतःच्याही डोळ्यात. तिसरी गोष्ट आहे हट्टी बनणं किंवा बदलास विरोध करणं. सुधाला नेहमीच या गोष्टीचा अभिमान होता की तिला काय आवडतं आणि ते कसं आवडतं हे तिला नक्की माहीत होतं. ती तिच्या पद्धतींमध्ये ठाम होती आणि तोच तिचा कम्फर्ट झोन होता. जे दशकांपासून काम करत आहे ते का बदलायचे? पण जेव्हा तिची मुलं, नातवंड फोन कॉल्सऐवजी टेक्स्ट मेसेजद्वारे संवाद साधू लागली, तेव्हा सुधाने विचार केला, मला ते सगळं शिकायची गरज नाही. ती म्हणायची आणि शिकण्याचे त्यांचे प्रस्ताव धुडकावून लावायची. जर त्यांना माझ्याशी बोलायचं असेल तर ते फोन करू शकतातच की. पण कालांतराने ते फोन कॉल्स कमी कमी होत गेले. कौटुंबिक अपडेट्स, फोटो आणि वाढदिवसाच्या आठवणी फक्त ग्रुप चॅटमध्ये येऊ लागल्या, ज्यात सामील होण्यास तिने नकार दिला होता. सुरुवातीला तिच्या लक्षात आलं नाही, पण ती स्वतःला तिच्या प्रियजनांपासून दूर करत होती. हे फक्त तंत्रज्ञानाबद्दल नव्हतं, हे त्यांच्याशी जोडलेलं राहण्याबद्दल, त्यांच्या जीवनाचा एक भाग बनण्याबद्दल, प्रेमाबद्दल होतं. पण सुधाच्या हट्टीपणामुळे तिला वेगळे पाडण्यास सुरुवात केली होती. सत्य गोष्ट ही आहे की बदल अटळ आहे. आयुष्य पुढे सरकत राहतं आणि जेव्हा जग तुम्हाला मागे सोडून जात आहे असं वाटतं, तेव्हा विरोध करणं सोपं असतं. तथापि युक्ती ही आहे की मोकळेपणाने राहणं. मला याची गरज नाही असं म्हणणं सोपं आहे, पण मी प्रयत्न करेल असं म्हणण्यात एक शांत शक्ती आहे. बदलाला हो म्हणणं, मग तो कितीही लहान असो, तुम्हाला गुंतवून ठेवतो, तुम्हाला तीक्ष्ण ठेवतो. तुम्हाला एका रात्रीत तज्ज्ञ बनण्याची गरज नाही. लहान गोष्टींपासून सुरुवात करा. तुमच्या नातवंडांना तुम्हाला टेक्स्ट कसा पाठवायचा हे शिकू द्या आणि ते पाहत असलेला एखादा शो पहा. बदलाला नकाराऐवजी त्याचा स्वीकार करा. तुम्ही प्रयत्न करेपर्यंत तुम्हाला काय मिळत आहे हे कळणार नाही. जेव्हा सुधाने शेवटी तिच्या नातवाला तिला टेक्स्ट कसे करायचे हे शिकून दिले, तेव्हा तिला आश्चर्य वाटलं की हे किती सोपं होतं. पण तिला त्याहूनही जास्त आश्चर्य याचं वाटलं ते म्हणजे तिला मिळालेल्या नात्यांच्या प्रवाहाचे, जे ती आतापर्यंत गमावत होती. तिच्या नातवंडांचे रोजचे फोटो, छोटे विनोद, झटपट चौकशी, ज्यामुळे तिला वाटले की ती या सर्वांचा एक भाग आहे. तिच्या विरोधाला सोडून दिल्याने ती नवीन तंत्रज्ञानापेक्षा कितीतरी अधिक मौल्यवान गोष्ट स्वीकारू शकली. नातं हे फक्त टेक्स्ट करायला शिकण्याबद्दल नव्हतं, तर हे त्या लोकांशी संपर्कात राहण्याबद्दल होतं जे सर्वात महत्त्वाचे होते. आणि असं केल्याने तिने केवळ संवादाचे नवीन मार्गच मिळवले नाही, तर तिच्या नात्यांमध्ये प्रेम आणि जवळकीचा एक खोल भावनाही तिला सापडली.
चौथी गोष्ट, वस्तू साठवणं आणि पसारा कमी करण्यास नकार देणं. सुधा नेहमीच भावनाप्रधान होती. तिच्यासाठी तिच्या घरातील प्रत्येक वस्तू एक कथा, एक आठवण, भूतकाळाचा एक तुकडा होती, ज्यापासून ती वेगळे होऊच शकत नव्हती. तिथे जुनी वाढदिवसाची कार्डे होती, जी दशकांपासून उजेडात आली नव्हती. वृत्तपत्रांचे ढीग होते, जे ती कधीतरीच वाचणार आहे असं तिनं स्वतःला वचन दिलं आहे. आणि असे कपडे होते जे तिने वर्षानुवर्षे घातले नव्हते. पण ती त्या वस्तू सोडू शकत नव्हती. तिने त्या कदाचित लागतील म्हणून जपून ठेवल्या होत्या. वर्षानुवर्षे तिचे एकेकाळचे आरामदायक घर, जे एकेकाळी एक शांत आश्रयस्थान होते, ते आता वस्तूंच्या एका जबरदस्त चक्रव्यूहामध्ये बदललं होतं. प्रत्येक कोपरा, प्रत्येक शेल्फ आणि प्रत्येक खोली पसाऱ्याने भरलेली होती. ती आता हे नाकारू शकत नव्हती. जे एकेकाळी एका आश्रयस्थान होतं, ते आता एक रणांगण बनलं होतं, अशा वस्तूंनी भरलेलं ज्यांना ती क्वचितच स्पर्श करायची. पण सोडून देण्याचं धाडस तिचं होत नव्हतं. सुरुवातीला सुधाला असं वाटलं की यात काही समस्या नाही. तिने स्वतःला समजावलं की प्रत्येक गोष्टीचं मूल्य आहे. ती अनेकदा म्हणायची, मला हे कधीतरी लागेल. हे सर्व ठेवणं तिला सुरक्षित, आरामदायक आणि अगदी आश्वासक वाटायचं. पण खरं तर त्या जबरदस्त पसाऱ्याने तिच्या घरातील, तिच्या शांतीतील आणि तिच्या आत्म्यातील जीवन गुदमरून टाकण्यास सुरुवात केली होती. जसजसा वेळ गेला तसतसे तिला फक्त ढिगारे साफ करण्याचा आणि त्यातून मार्ग काढण्याच्या प्रयत्नानेच अधिक थकवा जाणवू लागला. तिचे घर व्यवस्थित ठेवणं, तिला हव्या असलेल्या गोष्टी शोधणं आणि पसाऱ्याची लाज न वाटता लोकांना घरी बोलवणंही कठीण होऊन बसलं होतं. तिची एकेकाळी आमंत्रित करणारी जागा आता ती भूतकाळात कशी अडकली आहे याची आठवण करून देत होती. जे आता तिच्या उपयोगी नव्हतं ते ती सोडायलाच तयार नव्हती. जेव्हा तिच्या मुलीने हळुवारपणे सुचवलं, आई, कदाचित तू काही गोष्टी सोडून देण्याचा विचार करायला हवा, तेव्हा सुधाने तिच्या प्रत्येक शक्तीनिशी विरोध केला. जर मला त्या नंतर लागल्या तर? तिने वाद घातला. पण वास्तवात पसारा फक्त तिचेच घर भरत नव्हता, तर तो तिचं मनही भरू लागला होता. इतकं काही धरून ठेवण्याच्या तणावाने तिच्यावर ओझं टाकलं होतं, वर्तमानातील आनंद रोखला होता आणि तिची शांतीची भावना धूसर केली होती. हे फक्त वस्तूंबद्दल नव्हतं, हे त्या भावनिक ओझ्याबद्दल होतं जे तिने त्यासोबत जमा केलं होतं. सोडून देणं कधीच सोपं नसतं, विशेषतः जेव्हा असं वाटतं की तुमच्या हृदयाचा एक तुकडा प्रत्येक वस्तूला बांधलेला आहे. पण सत्य गोष्ट ही आहे, खूप जास्त गोष्टी धरून ठेवणं, मग त्या भौतिक वस्तू असोत किंवा भावनिक ओझे, तुम्हाला भूतकाळात अडकल्याची भावना निर्माण करू शकते. पुढे जाण्यास असमर्थ, वर्तमानाला स्वीकारण्यास असमर्थ. हा एक मूक चोर आहे जो तुमच्याकडून स्पष्टता आणि मनःशांती हिरावून घेतो. सुधाला शेवटी कळलं की खऱ्या अर्थाने पुन्हा मोकळं वाटण्यासाठी तिला सोडून द्यावं लागेल. पसाऱ्यातून मुक्त होणं एकाच वेळी घडत नाही. यासाठी संयम, स्वतःबद्दल दयाळूपणा आणि हे सत्य स्वीकारण्याचे धैर्य आवश्यक आहे की तुम्हाला तुम्ही धरून ठेवलेल्या प्रत्येक गोष्टीची गरज नाही. या जबरदस्त पसाऱ्यातून मुक्त कसं व्हावं? लहान सुरुवात करा. एका वेळी एक ड्रॉवर, एक शेल्फ, एक बॉक्स हाताळा. एकाच वेळी सर्व काही स्वच्छ करण्याचा विचार एका अशक्य कार्यासारखा वाटू शकतो, परंतु ते व्यवस्थापित करण्यायोग्य तुकड्यांमध्ये विभागल्याने ते अधिक सहन करण्यायोग्य बनतं. स्वतःला विचारा, मी हे वापरते का? यामुळे मला आनंद मिळतो का? जर उत्तर नाही असेल तर निरोप घेण्याची वेळ आली आहे असं समजून जा. ज्या वस्तू इतरांच्या उपयोगी पडू शकतात त्या दान करा. ज्या वस्तू आता निरुपयोगी आहेत त्या पुनर्वापरात टाका किंवा मग अर्थपूर्ण वस्तू अशा कुटुंबातील सदस्यांना द्या जे त्यांची कदर करतील. पसारा कमी करणं ही एक सवय बनवा, एक साधा दैनंदिन सराव. एक लहान ध्येय निश्चित करा. दररोज एक वस्तू बाहेर काढा, जी लहान पण सातत्यपूर्ण कृती कालांतराने मोठे परिवर्तन घडवू शकते. आणि चला, व्यावहारिक बाजू विसरू नका. पसारा केवळ मानसिक ताणच निर्माण करत नाही, तर तो धोकादायकही असू शकतो. यामुळे पडण्याचा, अपघाताचा किंवा दुखापतींचा धोकासुद्धा वाढत असतो. घर फक्त राहण्याची जागा नाही, तर ती अशी जागा असावी जिथे तुम्ही सुरक्षित, आरामदायक आणि शांत तुम्हाला सुरक्षित, आरामदायक आणि शांत वाटेल. जेव्हा सुधाने शेवटी उडी मारण्याचा आणि पसारा कमी करण्याचा निर्णय घेतला, तेव्हा काहीतरी जादूच घडली. तिच्या खांद्यावरील ओझं हलकं झालं आणि परिवर्तन केवळ भौतिक नव्हतं. तिने वर्षानुवर्षे न घातलेले कपडे दान केले, धूळ खात पडलेली जुनी मासिकं पुनर्वापरात टाकली आणि तिची राहण्याची जागा अशा प्रकारे व्यवस्थित केली की खरोखर महत्त्वाच्या गोष्टी शोधणं तिला सोपं झालं. आणि तुम्हाला माहीत आहे का, वर्षानंतर प्रथमच सुधाला तिच्या घरामध्ये शांतता जाणवली. ते फक्त स्वच्छ नव्हतं, ते अगदी हलकं, उजळ आणि अधिक स्वागतार्ह होतं. तिला स्वातंत्र्याची एक नवी भावना जाणवली, एक स्वातंत्र्य जे भूतकाळ सोडून वर्तमानाला स्वीकारण्यामध्ये आले होते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तिला पुन्हा मित्रांना घरी बोलवण्यास उत्साह वाटू लागला होता, जे तिला खूप दिवसांपासून वाटलं नव्हतं. पुढची गोष्ट आहे इतरांवर पटकन संयम गमावणं. सुधाने कधीही स्वतःला असहनशील व्यक्ती मानलं नव्हतं. ती नेहमीच दयाळू, समजूतदार आणि क्षमाशील राहण्याचा प्रयत्न करणारी व्यक्ती होती. पण जसा जसा वेळ गेला तसतसं तिला तिच्या संयमामध्ये लहान भेगा दिसू लागल्या. असे छोटे क्षण यायचे जेव्हा चिडचिड वाटायची आणि तिच्या भावनांवरती तिचं नियंत्रण सुटायचं. एके दिवशी दुपारी ती एका किराणा दुकानामध्ये रांगेत उभी होती. तिची ट्रॉली वस्तूंनी भरलेली होती. तो तरुण कॅशियर आपला वेळ घेत होता. पिशव्या भरताना अडखळत होता आणि सुधाला आतून फ्रस्ट्रेशन वाढत असल्याचं जाणवत होतं. तो इतका हळू का आहे? तो थोडं वेगाने काम करू शकत नाही का? ती मनातल्या मनात विचार करत होती. तिचा पारा चढत होता. ती स्वतःला थांबवण्याआधीच शब्द तिच्या ओठातून बाहेर पडले, "अहो, जरा लवकर कराल का?" ज्या क्षणी ते शब्द तिच्या तोंडातून बाहेर पडले, त्याच क्षणी तिने कॅशियरचा चेहरा उतरलेला पाहिला. त्याने खाली पाहिलं. त्याचे हात किंचित थरथरत होते, कारण तो आपले काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करत होता. तेव्हा तिच्या डोक्यात प्रकाश पडला. हा तरुण मुलगा नवीन होता, घाबरलेला होता आणि आपले सर्वोत्तम काम करण्याचा प्रयत्न करत होता. आणि इथे ती त्याच्यावर ओरडत होती, जणू काही तिच्या तणावाचे कारण तोच आहे. तिला लगेचच अपराधीपणाची भावना जाणवली. ती त्याच व्यक्तीसारखी बनत होती का जिला ती पूर्वी नापसंत करायची? ती व्यक्ती जी पटकन न्यायनिवाडा करायची, पटकन ओरडायची आणि कृपा दाखवायला उशीर करायची.
ही जाणीव तिला खूप होऊ लागली. जसजसं आपण मोठे होतो तसतसे इतरांवर संयम गमावणं सोपं असतं. आयुष्य वेगळ्या गतीने चालतं आणि जेव्हा आपण सभोवतालचे जग आपल्या इच्छेनुसार वेगाने चालत नाही तेव्हा निराशा येते. पण सत्य हे आहे की असहनशीलता केवळ इतरांसाठी आयुष्य कठीण करत नाही, तर ती आपल्यासाठीही कठीण करते. ती आपला तणाव वाढवते, आपल्या निर्णयावर ढग आणते आणि आपल्या भेटीगाठीतील लोकांशी आपले संवाद विषारी बनवते. मग आपण संयम कसा ठेवायला शिकायचं? दयाळू कसे राहायचे, विशेषतः जेव्हा आयुष्य खूप हळू चालल्यासारखं वाटतं? पहिली पायरी सोपी आहे. प्रतिक्रिया देण्यापूर्वी थांबा. जेव्हा तुम्हाला चिडचिड जाणवू लागते तेव्हा एक दीर्घ श्वास घ्या. यावर नाराज होण्यासारखं आहे का? स्वतःला आठवण करून द्या की हळू गाडी चालवणारा कोणीतरी कोणाचा तरी आजोबा असू शकतो आणि पिशव्या भरताना अडखळणारा कॅशियर एखादा विद्यार्थी असू शकतो जो फक्त आपले काम करण्याचा प्रयत्न करत आहे. थोडा संयम खूप मोठा फरक करतो. पुढच्या वेळी जेव्हा तुम्हाला निराशा उफाळून येत असल्याचं जाणवेल तेव्हा तुमचा दृष्टिकोन बदलण्याचा प्रयत्न करा. ओरडण्याऐवजी एक स्मित हास्य, एक दयाळू शब्द आणि फक्त आरामशीर करा असं म्हणा. सुधाने पुढच्या वेळी त्याच तरुण कॅशियरला पाहिल्यावर हेच केलं. ती हसली, त्याच्या प्रयत्नांची प्रशंसा केली आणि त्याला सांगितलं की तो खूप चांगले काम करत आहे. त्याचा चेहरा उजळला आणि त्या क्षणी सुधाला कळलं की दयाळूपणा किती शक्तिशाली असू शकतो. कोणाचा तरी दिवस चांगला करण्यासाठी, त्यांचं ओझं हलकं करण्यासाठी जास्त काही लागत नाही. संयम अखेरीस केवळ इतरांना दिलेली भेट नाही, ती स्वतःला दिलेली भेट आहे. निराशेऐवजी संयम निवडल्याने कमी ताण, चांगले संवाद आणि अधिक शांत हृदय मिळतं. पुढची गोष्ट आहे जास्त बोलणं आणि न ऐकणं. सुधाला बोलायला नेहमीच आवडतं. तिच्याकडे सांगण्यासारख्या अनेक कथा होत्या, देण्यासारखे सल्ले होते आणि आठवणीत रमण्यासारखे क्षण होते. वर्षानुवर्षे ती कुटुंबातील कथाकार म्हणून ओळखली जात होती. पण एक समस्या होती. तिला हे कळत नव्हतं की ती संभाषणानंतर किती वेळा वर्चस्व गाजवते. एके दिवशी तिची मुलगी, जी आता कमी वेळा फोन करायची, तिने शेवटी आपलं मन मोकळं केलं. "आई, मला तुझ्याशी बोलायला आवडतं, पण कधीकधी मला असं वाटतं की माझं ऐकलंच जात नाही." तिच्या मुलीने कबूल केलं. "असं वाटतं की आपले कॉल्स फक्त तुझ्याबद्दल असतात आणि मला माझ्या मनामध्ये काय आहे ते सांगायला कधीच संधी मिळत नाही." सुधाला धक्का बसला. तिने हे कसे पाहिले नाही? तिच्या लक्षात आलं की प्रत्येक वेळी जेव्हा ते बोलायचे तेव्हा ती ऐकण्यासाठी क्षणभरही न थांबता स्वतःचे अनुभव, कथा आणि सल्ले घेऊन उडी मारायची. सत्य गोष्ट ही होती की सुधा आपले ज्ञान वाटून घेण्यावर इतकी केंद्रित झाली होती की तिने आपल्या मुलीला बोलण्यासाठी, तिचे ऐकण्यासाठी वेळच दिला नाही. ती बोलत होती पण ऐकत नव्हती. जसजसं आपलं वय वाढतं तसतसं आपण या सापळ्यात अडकणं सोपं असतं की आपल्याकडे सर्व उत्तरे आहेत. आपण आपल्या आयुष्यातील धडे वाटून घेऊ इच्छितो. आपण वर्षानुवर्षे जमा केलेले ज्ञान देऊ इच्छितो. पण जर आपण ऐकण्यासाठी, आपल्या प्रियजनांना खरोखर ऐकण्यासाठी वेळ काढला नाही तर आपण त्यांना दूर ढकलण्याचा धोका पत्करतो. सुधाला या वास्तवाला सामोरे जावं लागलं की वाटून घेण्याच्या तिच्या इच्छेमध्ये तिने नकळतपणे स्वतःला त्या लोकांपासून वेगळं केलं होतं ज्यांच्यावर ती सर्वात जास्त प्रेम करत होती.
उत्तम संभाषणाची गुरुकिल्ली म्हणजे संतुलन. फक्त बोलू नका, ऐका सुद्धा. जर तुम्ही काही काळ बोलत असाल तर थांबा आणि विचारा, आणि तुझं काय, तुझ्याकडे कसं चाललंय? समोरची व्यक्ती काय म्हणत आहे त्यात खरा रस दाखवण्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न करा. मध्येच बोलण्याचा मोह टाळा, जरी तुमच्याकडे सांगण्यासाठी एक उत्तम कथा असली तरीसुद्धा. समोरच्या व्यक्तीला बोलण्यासाठी जागा द्या. असे खुले प्रश्न विचारा जे खऱ्या संभाषणाला आमंत्रित करतील. फक्त कशी आहेस असे विचारण्याऐवजी या आठवड्यात घडलेली एखादी रोमांचक गोष्ट कोणती असं विचारण्याचा प्रयत्न करा. पुढच्या वेळी जेव्हा सुधा तिच्या मुलीशी बोलली तेव्हा तिने ऐकण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न केला. तिने अधिक प्रश्न विचारले, तिच्या मुलीला बोलण्याची संधी दिली आणि जेव्हा खरोखरच गरज होती तेव्हाच सल्ला दिला. परिणाम आश्चर्यकारक होते. त्यांची संभाषणे अधिक लांब आणि बहारदार, त्याचबरोबर उबदार आणि अधिक अर्थपूर्ण झाली. सुधा शिकली की सर्वोत्तम संभाषण जास्त बोलण्यामध्ये नसतं, ती अधिक चांगलं ऐकण्याबद्दल असतात. आणि त्या साध्या ऐकण्यात कृतीत तिने नात्याचं सौंदर्य पुन्हा शोधून काढलं. आता महत्त्वाची आणि सातवी गोष्ट आहे मदतीसाठी विचारण्याऐवजी लोकांना दूर ढकलणं. जर तुम्ही अजूनही हा व्हिडिओ पाहत असाल आणि माहिती जर तुम्हाला उपयुक्त वाटत असेल तर कृपया खाली कमेंट बॉक्समध्ये माहिती उपयुक्त आहे असं लिहा, जेणेकरून मलासुद्धा कळेल की तुम्ही माझ्यासोबत आहात. सुधाला नेहमीच तिच्या स्वावलंबी असण्याचा अभिमान होता. ती तिची ओळख होती, ती तिची जीवनशैली होती. तिने दशके इतरांची काळजी घेण्यात आणि संगोपन करण्यात घालवली होती. आपल्या मुलांना तिच्याकडून देता येईल तितकं प्रेम देऊन वाढवलं होतं. एक व्यस्त घर कार्यक्षमतेने सांभाळलं होतं आणि अगदी गरजूंना मदतीचा हातसुद्धा तिने दिला होता. गरजेची असणे, लोक ज्यांच्याकडे वळतात ती व्यक्ती असणं तिला चांगलं वाटायचं. पण जसजशी वर्षे सरत गेली तसतसं काहीतरी बदलू लागलं. जी साधी कामे पूर्वी तिला सहज जमत होती ती आता दुर्गम अडथळ्यांसारखी वाटू लागली. एके दिवशी दुपारी ती तिच्या गाडीतून एक जड किराणा पिशवी उचलण्यासाठी धडपडत होती. तिचे हात वजनाने थरथरत होते. जवळून जाणाऱ्या एका तरुणाने तिची धडपड पाहिली आणि दयाळूपणे हसून मदतीचा हात पुढे केला. "काकू, मदत करू का?" त्याने विचारलं. सुधाने तिच्या अभिमानामध्ये एक खोटं स्मित केलं आणि मान हलवली. "नको, धन्यवाद, मी करेन." पण ती करू शकत नव्हतीच. जशी ती जड पिशवी आत ओढत होती तसतशी तिच्या पाठीतील कळ तीव्र झाली होती आणि निराशा आणि एकाकीपणाची एक लाट तिच्यावर आदळली. प्रत्येक पाऊल आधीच्या पावलापेक्षा जड वाटत होतं, केवळ शारीरिक तणावामुळे नाही, तर कोणाची तरी दयाळूपणा नाकारण्याचा भावनिक ओझ्यामुळे. तिने अशा व्यक्तीला दूर ढकललं होतं जो फक्त मदत करण्याचा प्रयत्न करत होता, ज्याने तिची धडपड पाहिली आणि ती काम करू इच्छित होता. आणि त्या क्षणी सुधाला पूर्वीपेक्षा जास्त एकटं वाटलं. त्या रात्रीनंतर जेव्हा तिने तिच्या घराच्या शांततेत बसली होती तेव्हा तिला थंड वाऱ्याच्या झोताप्रमाणे वेदनादायक जाणीव झाली. तिने मदतीसाठी विचारणाऱ्यास किंवा मदत स्वीकारण्यास नकार दिल्याने ती मजबूत होत नव्हती. नाही, ते तिला त्या नात्यांपासून हळूहळू दूर खेचत होतं ज्यांनी तिला एकेकाळी आराम दिला होता. ती नात्यांपेक्षा एकाकीपणा आणि परस्परावलंबन स्वातंत्र्याची निवड करत होती. मदतीसाठी विचारणे हे सामर्थ्य लक्षण आहे.
अशक्तपणाची नाही. मदतीसाठी विचारलं तुम्ही ओझे बनत नाही, ते इतरांना तुमची काळजी घेण्याची, त्यांचं प्रेम आणि पाठिंबा दर्शवण्याची संधी मिळत असते. लोकांना खरोखरच मदत करायची असते, पण जर तुम्ही त्यांना सतत दूर ढकलत राहिलात तर अखेरीस हे मदत करणं थांबेल आणि जेव्हा ते घडेल तेव्हा तुम्ही स्वतःला केवळ शारीरिकदृष्ट्या ओझ्याखाली नाही तर भावनिकदृष्ट्या भुकेले पाहाल. जेव्हा तुम्ही मदत स्वीकारता तेव्हा ते नातेसंबंध वाढते, ते हृदयाचा पूल बांधते, सामायिक मानवतेचे क्षण तयार करते जे कामाच्या पलीकडे जातात. मग ते दरवाजा उघडा धरणे असो, जड वस्तू उचलणे असो किंवा सहानुभूतीपूर्ण कान देणे असो, इतरांना मदत करू दिल्याने आयुष्य सोपं होतं, केवळ शारीरिकदृष्ट्या नाही तर भावनिकदृष्ट्याही. ही एक आठवण आहे की आपण एवढे संघर्ष करण्यासाठी नाही आणि जेव्हा तुम्ही इतरांना उपयुक्त वाटू देता तेव्हा तुम्ही त्यांना एक भेट देत असता. तुम्ही अशा जीवनाची कल्पना करू शकता जिथे कोणालाही तुमच्या मदतीची कधीच गरज भासली नाही? तुम्हाला बिनमहत्त्वाचे, निरुपयोगी वाटेल. मग इतरांना तुम्हाला मदत करण्याचा आनंद का नाकारायचा? सुधाला कळले की तिला बदलावं लागेल. पुढच्या वेळी कोणीतरी मदत देऊ केली तेव्हा तिने स्वतःला वचन दिलं की इतकी गर्विष्ठ मी राहणार नाही आणि ती हो म्हणेल. पुढच्या वेळी जेव्हा ती दुकानात होती आणि तिने त्याच तरुण मुलाला पुन्हा पाहिलं तेव्हा सुधा प्रेमळपणे हसली आणि म्हणाली, बाळा, आज मला थोडी मदत करशील का? त्याचा चेहरा उजळला आणि जसं त्याने तिच्या हातातून पिशवी घेतली तसं सुधाच्या पाठीवरून नाही तर हृदयावरून एक ओझं उतरलं. त्या साध्या देवाणघेवाणीमध्ये सुद्धा तिच्या आत काहीतरी खोलवर बदललं. तिला काहीतरी पाहिलं, महत्त्व दिलं आणि सर्वांचं महत्त्वाचं म्हणजे जोडलेलं वाटलं. तुम्ही कधी स्वतःला मदतीसाठी विचारताना, संघर्ष करताना पाहिलं आहे का? किंवा कोणाला तरी ती देऊ केल्याचा आनंद अनुभवला आहे का? हा एक नम्र अनुभव आहे जो आपल्याला आठवण करून देतो की आपण सर्व यात गुंफलेलो आहोत. आता मला सर्वांनी मिळून एक गोष्ट सांगा की तुम्हाला यापैकी नक्की कोणती गोष्ट जीवनामध्ये जास्त करायला आवडेल? मला तुमच्याकडून ऐकायला आवडेल. असा कोणता एक धडा आहे जो तुम्ही पुढे जाऊन आचरणात आणण्यासाठी वचनबद्ध आहात? तुमचे विचार खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.